पी बोल, पी ज न.
अरे बोल ना, पिजन बोल.
Pigeon pigeon P P P. ज
हा जो समोर बसलाय फ्रेंड्स, त्याच्याबद्दल बोलणं चालू आहे, पिजन बद्दल.
ज ज ज बजा. Good morning, welcome to the new blog. तर आता चाललो, आजचा दिवस आहे वोटिंगचा. सो आता आम्ही चाललोय वोट करायला दोघंही. तो चाललाय बांद्राला, मी चाललोय जोगेश्वरीला. दोघांचं पण वेगवेगळ्या साईडला बूथ आहे वोट करण्याचं. त्यानंतर पण आमचा एक प्लॅन आहे, जो की तो Harshला नाही माहितीये, पण तो आल्यानंतर आहे रात्री, ते पण एक करायचंय.
पूजा झाली रेडी फ्रेंड्स, मी पटपट रेडी होऊन घेतो. आणि
मी अशी रेडी नाही झाले मॅक्सीवर, जस्ट आता जेवायचं वगैरे आणि मग जायचं.
पिशवी आपली आहे,
हे तर स्वतःच आहे.
मग हेल्मेट कोणी ठेवला?
देतो इथं मासे.
बुज्जी जेवून घ्या लवकर, आता आपल्याला बाहेर जायचं आहे, लेट होईल नंतर. वोट द्यायचा आहे ना? वोट द्यायचा आहे ना? मग चल लवकर. ॲक्च्युली आपल्या डस्टबिनवरती कोणीतरी हेल्मेट ठेवून गेलंय, तर आपण ह्यांना तर विचारलं, ते ह्यांचं नाही आहे. एकदा आपण परत एकदा विचारू जवळपास, नाहीतर असं नको व्हायला की आपण फेकून टाकू आणि मग नंतरला कोणीतरी येईल कुठे कुठे विचारायला. Time for lunch friends. निघण्या अगोदर लंचमध्ये डाळ भात. तू जेवली ना? तू काय खाते? फिश. ओके, तुला काय पाहिजे? प्लीज बोलते की फिश बोलते?
फिश.
तुला फिश पाहिजे? अरे तू वोट कोणत्या पार्टीला देणार आहे ते सांग. ही कोणती पार्टी आहे?
कांदा का आणलाय?
हा का? <laughs> ही कोणती पार्टी आहे? कोणत्या पार्टीला वोट देणार आहे? तुझी कोणती पार्टी आहे आवडती? पूजा पण रेडी आहे, भाव्या पण रेडी आहे. टॉप टू बॉटम एकदम ब्राऊन ब्राऊन, ओ ब्राउनिश ब्राउनिश बुग्गी. मी कचरा खाली फेकतो आणि गाडी काढतो, येतो लवकर. ओके?
वोटिंग कार्ड घेतलंस का म्हटलं?
येस. तू
घेते.
तू घेतलं का? तुझे कार्ड घेतले सगळे? ठीक आहे, ये मम्मा सोबत खाली. हाय. चष्मा विसरलो होतो फ्रेंड्स मी घेऊन यायला, पण कुणी आणला प्रोटेक्शनसाठी, म्हणूनच बोलतात get a wife have a life, बरोबर?
आधी एकतर माझं मला पण नाही माहित माझं इथे आहे की का मैदानात आहे तिकडल्या कोकण नगरच्या.
लास्ट टाइम इथेच होतं ना?
इथेच होतं, पण कधी कधी तिथे पण लागतं ना, त्याच्यामुळे मला कन्फर्म माहिती नाही.
अरे हो मम्मा बघते बेटा, थांब 2 मिनिट. मम्मा आता वोट करायला चालली. All the best.
निघा एकतर लास्ट टाइम कोणाला.
Cast your vote very wisely, okay?
Bye, आले मी, आले मी.
Bye bye Pooja, all the best. अरे बेटा, मम्मा आली 2 मिनिटात. काय आलं? मम्मा वोट करायला गेली ना बेटा. चष्मा घालून कोण रडता? मम्मा is very good ना बेटा, है ना?
काय
ती मम्मा गेले ना आतमध्ये म्हणून रडते रे.
मम्माला बघितलं आम्ही, मम्मा भेटली आम्हाला.
देवा. तुमचं नाव ताई?
शर्मिला.
Nice to meet you ताई. Thanks. हाय कर. हाय.
Bye bye.
काय काय पाहिजे? चावी झाली? गाडी स्टार्ट झाली? ओके, चालू आता. हा, व्हेरी गुड, शाबाश बेटा. चालू करायचं हे वाला बटन आहे, ते हॉर्नचं आहे. हा, आता स्टार्ट झाली. Very good. कुठं जायचं तुला फिरायला? घरी? ठीक आहे. हा बुबू, ओके. जोपर्यंत मम्मा येते फ्रेंड्स आतून वोट करून, तोपर्यंत बुबू पण गाडी चालवायला शिकते. आणि पूजा आली. हो, congrats Pooja, I am very proud of you. तुझी रिस्पॉन्सिबिलिटी तू निभावलीस. दिस टाइम पूजा स्वतःहून रेडी झाली आहे, तिला बोलायची गरज नाही पडली फॉर वोट. सो
आज मी खूप टाइम नंतर, म्हणजे खूप टाइम घेतला आणि मग वोट केलं, सगळं रीड केलं त्याच्यावरती आणि मग.
वोट दिलंस ना बरोबर?
हा, अरे म्हणजे लास्ट टाइम कसं पटकन गेलं आणि पटकन क्लिक केलं आणि आलं, तसं नाही केलं आज.
दाखव. केलं. हां हां.
पूर्ण टाइम घेतला, सगळे सगळे सिम्बॉल बघितला आणि मग लावलं.
आता आपण पूजाला घरी सोडू आणि मग पूजा,
तुझा बँड्राला.
येस, आपण बँड्राला जाऊन वोट करून येऊ. बेटा जायचं? तुझं झालं वोट करून? नको. फ्रेंड्स, हे बघा, बाब्याचं पण वोट झालंय.
हा, माझ्या हातातले वस्तू आहेत.
पूजा, तुझं दाखव. ओके. घरी जाण्या अगोदर फ्रेंड्स आपण जस्ट पेस्ट्री घ्यायसाठी पूजा थांबली आहे. कोणती घेते?
यावाला नेहमीच.
एकच फ्लेवर घेते.
चार.
चालेल, ओके. काय पाहिजे बेटी? हॅपी घेतला ना? हे काय छोटावाला हॅपी घेतलाय तुझ्यासाठी. घरी गेल्यावर, घरी गेल्यावर. आणि फ्रेंड, दुसरी एक मजेशीर गोष्ट की पूजा वोट करायला गेली तेव्हा तिथे जे व्हॉलेंटियर होते आतमध्ये, त्यांनी काय विचारलं?
मेन इन्फ्लुएन्सर आहात का?
असे इन्फ्लुएन्सर जे सगळ्यात उशिरा गेलेत बंद व्हायच्या टायमाला.
ते घरातली कामं.
हां हां, नाही मी तर हिच्यापेक्षा लेट जाणार आहे.
गर्दी असते सकाळची.
बँड्राला आता किती वाजता पोहोचेल काय माहिती. आता होतं ते 3:15. जायचं पटपट.
चल लवकर जाय, तर बंद व्हायच्या अगोदर जा आणि वोट कर, नाही तर बंद होईल. तुझं वोट राहील, एक वोट राहून जाईल. बघू चल लवकर.
नाही मी जातो पटपट. बाय.
ए बाय, नीट जा.
जाण्या अगोदर आपल्याला पेट्रोल पण भरून घ्यायचं आहे आणि नंतरला जाऊ बांद्रा, because friends petrol पूर्ण संपलंय. नेटफ्लिक्सचा रिचार्ज नसता मारला तर आता पैसे असले असते अकाउंटमध्ये. लस्सी पिऊन जाऊ. तिथे तर लाईन मोठी आहे, समोरच्या शॉपवरती कमी गर्दी आहे. एक द्या ना लस्सी. आपली लस्सी.
66 होगा आपका, 33 का एक।
पहिला फ्रेंड सिरियसली मला ना असं एकटा उभा राहून काय प्यायला खायला लय ऑड वाटायचं, लाज पण वाटायचं, असं वाटायचं कोण जज करेल काय, कसं बघेल कोणी. आता काय नाही, माझा कचरा माझी जिम्मेदारी. आता non stop let's go to Bandra to vote. लिस्टमध्ये जस्ट चेक केलंय. ओके, तर जाऊन आता पटपट वोट पण करून टाकू. जर लास्ट टाइम तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर माहिती आहे, नसेल माहिती त्यांना सांगतो. आता माझं लहानाचं मोठं इथंच झालेलं आहे, सगळं ॲड्रेस बिड्रेस सगळं इकडचंच आहे. तर पहिल्यापासून मी इथेच वोट करतो. तर मस्तपैकी कॅम्पेन चालू आहे, वोट केलेले फोटोज वगैरे. And friends, this is the same place where Shiv Sena प्रमुख सगळे इथेच वोट करायला येतात. गॉट वन मोर पेपर आणि आता आज जाऊ फ्रेंड्स फॉर वोटिंग. झाले फ्रेंड्स वोट करून. सोनी, गुड्डी, चकोली, जर तुम्ही ब्लॉग बघत आहात तर हे बघा, ही आपली बिल्डिंग, आजूबाजूला सगळं तुटलंच आहे पूर्ण आणि पाठी पण सगळं मोकळं झालंय या एरिया. तर फ्रेंड्स इथे गार्डन आणि हा कलर बघा ना, इथे स्पिल झालाय साईडनी.
मग ते इलेक्शनला.
पप्पा इलेक्शनला ड्युटीला गेले फ्रेंड्स आणि मम्मी घरीच आहे.
हो.
आणि मम्मी सध्या आहे, तर आपण थोड्या वेळ बसू, गप्पा मारू आणि निघू पटपट घरी.
आणि मतदान करणाऱ्यांना शुभेच्छा त्यांनी हक्क बजावल्याबद्दल.
If you have done your voting, thanks a lot.
एकूण एकाला मतदानाचा हक्क बजावता आला पाहिजे आणि घरोघरी जाऊन की त्यांच्या मतदानाच्या लिस्ट आहे का, किंवा त्यांना कोणी कॉपरेट करा की त्यांना त्यांना मतदानाची लिस्ट भेटली आहे का, नावाचे जे काय म्हणतात तुला ते?
हां, चिट्ट्या चिट्ट्या.
चिठ्ठी जी असते ती भेटली आहे का, माझं इन्क्वायरी करावी अशी माझी इच्छा आहे की सगळ्यांना ते मतदानाची चिठ्ठी भेटली आहे का, कारण काही लोकांना नाही भेटत वेळेवर.
त्याच्यामुळे राहून जातं.
नाही, आता मी पण करत होता ना, तर त्या आजी आलेल्या नाही का रे रोकडे.
हा. अच्छा.
आजींचं वय किती, 65-60च्या वर, व्हीलचेअर वरती, आणि माझ्या पुढेच त्यांचा नंबर होता.
अच्छा. हम्म. हम्म.
तरी त्यांना व्हीलचेअरवरती एक हेल्पर बॉय आतमध्ये आणायला, नंतर मग त्यांचा नातू आला तो, आणि त्यांनी मग नंतरला पुढे घेतलं, त्या मशीनच्या पुढे त्यांना बसवलं आणि तो बाहेर निघून आला. आजींनी स्वतःच्या मनाने मत दिलं आणि मग नंतर परत त्यांची खुर्ची बाहेर आणली ती वाजल्यावरती.
नाही, मतदानाचा हक्क
म्हणजे मला आधार कार्ड मागितलं आणि माझ्याकडे बघत होते दोनदा, पॅन कार्ड बघितला, आधार कार्ड बघितला, कारण की त्यावरती फोटो बघ ना कसा, त्याच्यावरती हा फोटो आहे, किती जुना फोटो आहे, कॉलेजच्या टाइम असा, त्याच्यामध्ये दाढी नव्हती काय नव्हती, बघ मग खूप जुना फोटो आहे.
खूप वर्षापूर्वीच आहे हे.
पॅन कार्डवाला फोटो दाखवला, तो पण तसाच. आधार कार्ड मागितलं तर आधार कार्डचा पण फोटो बघा, काही फोटो दाढी नाही.
पण सगळ्यांना मतदानाचा हक्क मिळावा.
येस, केलं तुम्ही वोट तर वेल अँड गुड, आणि रिअली thanks for, म्हणजे तुम्ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी निभवताय त्यासाठी. बट जर नाही केलं आहे वोट तर please from next time onwards he response म्हणजे ही राईट सोडू नका आणि गो फॉर it.
पण घरोघरी चिठ्ठ्या भेटाव्या.
Okay, येतो मग, बाय.
ये बेटा, काळजी घे.
हो, बाय.
बाबा.
तर बरोबर 5:30 वाजता फ्रेंड्स आपण पोचलोय घरी. हाय हाय बेटी, काय कन्फ्युजन झालं यार पूजा मला इथे.
कसलं? मी खाली बसते, थांब. खाली बस.
अरे जरा वेटिंग, कारण जरा सिरियस टॉपिकवर बोलतोय. इतकं कन्फ्यूज व्हायला झालं की झालं, मी विचार कर तिथं समोर बूथवरती बघून, मी याचा पर्सनल एक्सपिरियन्स सांगतो फ्रेंड्स, I am sure कुणाला कुणाला तरी ना असं झालंच असेल कन्फ्युजन की मला जर या पार्टीला वोट द्यायचं आहे तर म्हणजे ग्रुप झाले तयार, सेम सेम पार्टी दोन दोन ग्रुपमध्ये आहे.
कशाबद्दल?
ते माझी पण चुकी की मी अवेअर नाही नेमकं तिथं कोण कोण म्हणजे कोण कोण कोणत्या कोणत्या यांनी उभं आहे ते मी नीट लक्षात घेऊन जाऊन मग हे करावं माझं. बट आपण कसं ठरवून गेलो, एक सिम्बल एक नाव, तिथे गेल्यावरती इतकं सगळं त्याच्यातून जे मला पाहिजे ते कन्फ्यूज, 2 मिनटं वेळ घेतला आणि नंतरला मग जाऊन मी तिथं प्रॉपर मी म्हटलं अच्छा हे नाव, ही पार्टी म्हणजे मग ही या ग्रुपची आहे, ही यावाल्या युतीची आहे, तसं करून मग मी व्यवस्थित वोट करून आलो. वेळ घेतला मी पण, म्हणजे तसं कसं आपण वेळ घेत असताना अशी भीती पण वाटते की यार ते व्हॉलेंटिअर ओरडायला नको, किती वेळ लावतोय, निघ लवकर. आपण काय विचार करतो, आपण मशीनच्या पुढं उभा आहे, म्हणजे मी तरी माझं सांगतो, मशीनच्या पुढं उभा आहे तर मग पटपट वोट करून निघलं पाहिजे, आहे की ना?
मी पण तिथे थोडा वेळ थांबली, व्यवस्थित बघितले सगळे, खाली दोन होते ते मशीन, तर मग मी व्यवस्थित सगळे खालपर्यंत नाही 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 नाही, मशीन आहेत ना, तर दोन होत्या, म्हणजे खूप सारे निशान होते आणि एक दुसरी अजून एक होती, असे दोन होते माझ्या टायमाला.
हां, हा, एक बटन दाबायचे आणि एक चिठ्ठी पडते. हां, एक मशीन नावावाली टिक करायचं ते.
टिक करायचं? अरे तिथे बटन दाबायचं.
अरे म्हणजे बटन दाबायचं म्हणजे तेच बटन.
हा, ते बटन दाबणारी जी मशीन आहे ना प्रॉपर मोठी अशी वाली, अशा दोन होत्या माझ्याकडे.
हम्म हम्म दोन.
हा, कारण का खूप एक पूर्ण ते संपली आणि अजून एक मशीन लावली होती, अजून चिन्ह होती.
अच्छा, आणि मग एक ती नव्हती जी दाखवते टिक्का चिट पडलेली ती?
ते त्या साईडला होतं.
ते त्या साईडला होतं. अच्छा, येताना ना एक पर्टिक्युलर पार्टीचं तुला सांगतो, ब्लॉग थांबवलं मी त्या या पार्टीकडे गेलो मी, ते तिथं आहेत, तिथं मी डिस्कस करून आलो, बोलून आलो की बाबा असं असं मला कन्फ्युजन झालं, तर नेक्स्ट टाइमपासून जमलं तर वोटिंगच्या एखाद हफ्ता अगोदर किंवा 3-4 दिवस अगोदर असा अवेअरनेस तरी प्लीज कॅम्पेन कोणता रन करा की ज्यांनी सांगता येईल की आपले जर हा ग्रुप आहे, ही युती आहे आणि ह्याच्यामध्ये जर हा सिम्बल उभा आहे तर दुसरा सिम्बल उभा नसेल, बरोबर?
हा, ते त्या साईडला होतं.
आणि जर ती पार्टी उभी आहे तर मग त्यांचं पण तेच वाईस वर्सा, हा सिम्बल उभा आहे तर दुसरा उभा नसेल, म्हणजे हा आहे तर मग दुसऱ्या पार्टीतला मग तो दुसरा असेल. ओके, तसं कन्फ्युजन झालं आपल्याला, पण मी ते झालं तिथं वेळ घेतला, माझीच गलती आहे ही, मी अवेअर असलो पाहिजे होतं. मी परत तेच बोलतो की नेमकं कोणत्या पार्टीचं कोण कोण तिथं उभे. ओके, आता मी बँड्रामध्ये आहे तर पूजा इकडची आहे तर तिला इकडचं माहिती आहे, मी बँड्राचं आहे तर तिकडचं, म्हणून कसं आपण जाऊ दे, झालं. नेक्स्ट टाइमपासून मीच जरा हे लक्ष देईल. आणि प्लीज कमेंटमध्ये सांगा जर कुणालाही कन्फ्युजन झालं असेल ना सेम थोडं तरी, तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. नसेल तर मग वेल अँड गुड, असेल तर मग I can understand that.
मास्क mask घेऊ.
कारण की असं वाटतं यार माझं वोट त्यांनाच जावं जे मला पाहिजे आहे, भले that one vote will count, will make big difference not वगैरे, हे सगळं ठीक आहे, पण तरी माझं वोट चुकून भीतीने की कोण ओरडेल म्हणून पटपट वोट करून निघू, कुणाकुणाची जास्तीच ॲडव्हर्टाईज झालेली असते, प्रचार झालेला असतो खूप जास्त, त्याच्यामुळे मग तेच नाव दिसतं तर पटपट बटन दाबून निघू, तसं नको व्हायला.
Good side.
पण बेटा त्याच्यात काजू आहेच नाही. मी आज नाही का तुझ्यासोबत, मम्मासोबत जाशील ना, एन्जॉय करशील. Thank you बेटा, thank you बेटा, thank you बेटा, thank you बेटा. मम्माला सतावू नका, मम्माला सतावू नको.
उभी इथे इकडे.
ओके थांब तुझे एक सेकंड, मला त्रास नको देऊ.
तू ऑर्डर केलं?
बाय.
ऑर्डर केलं?
लावा तेल लावा. अरे वा, अरे वा वा वा. पूजा, तुझ्यासाठी क्वेश्चन होता की पूजा ताई कोणता सिरम लावते रात्री झोपताना? तर friends this is the one, हे पूजा यूज करते. जाण्या अगोदर मॅमला पण ती सर्व करू. थोडीशी इलायची आणि अद्रक. एक कोणतं तरी मलाडच्या मॉलचं आहे, प्ले ऑन आहे वाटतं मलाडचं.
हे हरवलं होतं ना कार्ड, हे वालं आपण नवीन घेतलं होतं.
हा मग हेच आहे वाटतं ते मलाडवाल्या मॉलचं, हेच आहे, हे कुर्ल्याच्या मॉलचं आहे. हाय हाय. जस्ट 6:45 होतं ते फ्रेंड्स, आणि बाहेर अंधार बघा, जो की काही महिने अगोदर 7, 7:15 व्हायचे तरी पण उजेड असायचा.
आता विंटर चालू
जॉग्रफी चांगला आहे पूजाचा.
हो, तू मला चहा दिलाय की सरबत दिलाय?
कप आहे ना, खालून वर आहे.
अरे पण एवढा मी चहा नाही पीत भरून.
अगं माया, खालून वर आहे ते, कमी चहा आहे त्याच्यात.
पूजाचं खोटं बोलणं पण चांगलं आहे जॉग्रफी सोबत. अरे हो हो, जाणार आहे, जाणार आहे, जाणार आहे बस.
Harsh बाहेर नाही, पप्पा बाहेर.
जाऊन येतील फ्रेंड्स, मस्तपैकी टाइम स्पेंड करून येतील, खेळून पण येतील. भेटू आपण उद्या सगळे नवीन ब्लॉगमध्ये friends. Hope you enjoyed watching this vlog. इतका वेळ दिलात आजचा ब्लॉग बघण्यासाठी फ्रेंड्स, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye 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 bye. घरी कोणी नाहीच आहे तर मग थोडे थोडे कामं आपण पण आवरून घेऊ. हा. कंदील आणि सगळ्या लाइटिंग सगळ्या काढल्या. अजून बघू काय काय आवरायला होतं.